नमस्कार. बाजार गप्पांचा या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या बाजार गप्पांचा विषय वीस वर्षाची एस आय पी. वीस वर्षाची एस आय पी ही संकल्पना किंवा विषय आजच्या बाजार गप्पांसाठी घ्यायचं कारण म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की विनोद देशपांडे डोंबिवली यांच्या ध्रुव अकॅडमीच्या माध्यमातून गेली पाच वर्ष मी दर रविवारी सकाळी किंवा अधेमध्ये सुद्धा काही वेगवेगळ्या विषयांवरची ऑनलाईन गुंतवणूक प्रशिक्षण असं कार्यक्रम करत असतो. त्याच्यामध्ये सर्वसाधारण गुंतवणुकीचा विचार क्षेत्राचा विचार करण्यासाठी गुंतवणूक माझ्यासाठी सारखी सत्र असतात, काही वेळेला म्युच्युअल फंड सारखी सत्र असतात, वर महिन्यात दोनदा तरी डे आणि पोझिशन ट्रेडिंगची सत्र असतात आणि त्याच्याच बरोबरीनं मॅक्सिमायझिंग the investment returns किंवा टॅक्स प्लॅनिंग अशाही दृष्टिकोनातून आम्ही प्रशिक्षण कार्यक्रम घेत असतो. मागच्या आठवड्यामध्ये म्युच्युअल फंड या कार्यक्रम विषयावरती आडवारी संध्याकाळी सेशन घेत असताना पहिल्यांदाच आलेल्या एका प्र-, प्र-, सहभागी म्हण-, प्र-, व्यक्तीनं वय वर्ष तीस मला अचानक प्रश्न विचारला की मी वीस वर्षाची एस आय पी करावी का आणि केली तर कुठे करावी? मला हा प्रश्न अत्यंत महत्वाचा वाटला, कारण आज मितीला आपल्या देशामध्ये म्युच्युअल फंड आणि त्याची एस आय पी हे इतकं अनन्य गणित झालंय की म्युच्युअल फंड मधली एस आय पी he investment system आहे का इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट आहे असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. कारण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सिस्टमिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणजे एस आय पी he system किंवा पद्धत आहे, ती प्रॉडक्ट नाहीये. आपण एखाद्या योजनेमध्ये पैसे गुंतवत असतो, ती योजना हे इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट आहे. ज्या म्युच्युअल फंड मध्ये आपण पैसे गुंतवतो ते म्युच्युअल फंड हा इन्व्हेस्ट हे इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट आहे. जागतिक बाजारामध्ये म्युच्युअल फंडकडे बघण्याचे दृष्टिकोन खूप वेगवेगळे आहेत. अगदी ज्याला आपण प्रगत देश म्हटलं जातं, भांडवल बाजाराचा अखेरचा शब्द असं त्याचं वर्णन केलं जातं, त्या अमेरिकी गुंतवणूक क्षेत्रामध्ये म्युच्युअल फंडच्याच माध्यमातून अमेरिकी नागरिक पैसे गुंतवत असतात. आपल्या देशामध्ये जसं Chandrashekhar Tilak किंवा तुम्ही आम्ही प्रत्यक्षपणानं शेअर बाजारामध्ये जाऊन, मग ते कधी ब्रोकरच्या माध्यमातून असेल, कधी डाउनलोडेड ऍपच्या माध्यमातून असेल, मी इंडिव्हिज्युअली व्यक्तिशः वैयक्तिकरित्या जशी शेअर्सची खरेदी विक्री करतो अशा पद्धतीची विक्री अमेरिकी बाजारात सर्वसामान्य अमेरिकी नागरिक करत नसतो. आपल्या देशात जवळजवळ पस्तीसहून जास्त म्युच्युअल फंड आणि या पस्तीसहून जास्त म्युच्युअल फंड हाऊसेसच्या निदान पंधराशे ते सोळाशे म्युच्युअल फंड स्कीम कार्यरत आहेत, तरी आपल्याला असं वाटतं की हे केवढं मोठं गणित आहे. अमेरिकेमध्ये दीडशेहून जास्त म्युच्युअल फंड हाऊसेस कार्यरत आहेत आणि दहा हजाराहून जास्त अशा त्यांच्या स्कीम आहेत.
काही तासांपासून अनेक वर्षांपर्यंत असा कालावधी असलेल्या तिथं म्युच्युअल फंड स्कीम्स आहेत. मी त्या प्रॉडक्ट पुरेसं, त्या सिस्टम पुरेसं, त्या सेक्टर पुरेसं, त्यानुसार माझी स्कीम अमेरिकेत निवडतो आणि ती स्कीम माझ्या वतीनं जमा झालेल्या सगळ्या पैशाची गुंतवणूक त्या त्या क्षेत्रात करत असते. असं जर असेल तर वीस वर्षाची एस आय पी हे गणित अत्यंत सरळ, सोपं, साधं असं आहे. पण आपल्याकडं तसं होत नाही. अगदी तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य गुंतवणूकदार सुद्धा असा हल्ली विचार करतो की काही प्रमाणात मी दर महिन्याला म्युच्युअल फंडची एस आय पी करीन. म्हणजे पूर्वीच्या काळी, मी आज सहासष्ट वर्षाचा आहे, माझ्या लहानपणी माझी आई, माझी आजी, माझी काकू, माझी मामी जशी सोनाराकडे भिशी भरायची, किंवा मी एकोणीसशे ऐंशी साली नोकरीला लागलो त्यावेळची जी तरुणाई होती तिला नोकरीला लागलो, पहिला पगार झाला की घरातली ज्येष्ठ मंडळी काय करायची, तर त्याला सांगायचं तुझा बँक अकाउंट असेल तिथेच तुझ्या नावाने आरडी काढतो, आणि मला नोकरी लागल्याचा आनंद म्हणून प्रत्येक वेळेला त्या आरडीचा रिकरिंग डिपॉझिटचा पहिला हप्ता सुद्धा माझ्या आई वडिलांनी भरला असेल. असं अनेकांच्या बाबतीत झालं होतं. मग नंतरच्या काळामध्ये आपल्या देशामध्ये जेव्हा नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट म्हणजे एन एस सी आली तेव्हा एक वेगळा प्रकार आपण सुरू केला आणि तो योग्यही होता, त्यात गैर काहीही नाही. यातला कुठचाही उल्लेख मी कुचेष्टन करत नाहीये, पण या मानसिकतेतनं आपण एस आय पी कडे बघतोय हे लक्षात घेऊ. माझ्यासारखे आज जे सहासष्ट सदुसष्ट वर्षाचे आहेत किंवा पन्नाशीच्या पुढचे आहेत, तुम्ही मान्य कराल की ऐंशीच्या दशकाच्या मध्यंतराला, पंच्याऐंशीच्या सुमारास जेव्हा आपल्या देशामध्ये नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट सुरू झाली, आपण सरसकट पद्धतीनं असं केलं की दरमहा थोडी तरी रक्कम एन एस सी मध्ये गुंतवायची. त्यावेळेला ती साडेपाच सहा वर्षामध्ये मॅच्युअर व्हायची, अमाऊंट डबल होऊन माझ्या डबल पेक्षाही थोडी जास्त अशी माझ्या हातात यायची. त्यामुळे अनेकांना गुंतवणूक पद्धत अशी केली की पहिली साडेपाच सहा वर्ष दरमहा थोडी थोडी रक्कम भरली आणि मग ती जसजशी मॅच्युअर होत गेली ती संपूर्ण मॅच्युरिटी अमाऊंट हातात घ्यायची ऐवजी किंवा हातात घेऊन लगेच पुन्हा त्याच महिन्यात त्याच रकमेची मी नवीन एन एस सी काढली. आज या इन्व्हेस्टमेंट स्टाईलनं आपण एस आय पी करतोय का, याचं उत्तर हो आहे. त्यामुळे पद्धत म्हणून वीस वर्ष इन्व्हेस्टमेंट एस आय पी करणं किंवा mutual fund S I P करणं यात गैर काहीही नाही. प्रश्न इतकाच आहे की एन एस सी मध्ये मला त्या क्षेत्राचं साम्य मालूम माहिती होतं, ती चालवणारी गणित ही सरकारची होती. बाहेरची जागतिक परिस्थिती, राष्ट्रीय परिस्थिती, स्थानिक परिस्थिती, आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती काय वाटेल ती असू दे, सरकार मला ठरलेली रक्कम देणार होतं. म्हणजे आज मी तिला जसं आपण फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीचा विचार करतो तशी एन एस सी ची स्थिती होते. मग नंतरच्या काळामध्ये किंवा त्याच काळामध्ये आपल्या देशात कार्यरत असलेला एकच म्युच्युअल फंड होता, त्याचं नाव unit trust of India. U S sixty four हे त्याचं चालणारं चलन होतं. पण ते यू एस सिक्स्टी फोर मधनं जमा झालेला पैसा हा काही प्रमाणात तरी शेअर बाजारामध्ये येत होता. आणि युटीआय ला काय वाटेल तो प्रॉफिट हो, वीस टक्के, बावीस टक्के, तेवीस टक्के, चोवीस टक्के रिटर्न सरकारी दबावामुळे असेल किंवा आणखीन काही कारणाने असेल मला मिळत होतं. पण जसजसं आपल्याकडे आर्थिक उदारीकरणाचं गणित सुरू झालं, त्या युनिट ट्रस्ट ऑफ इंडियाला मास्टर शेअर मध्ये यश मिळालं, तितकं यश मास्टर गेन मध्ये मिळालं नाही. आणि हे म्युच्युअल फंडचं पहिलं स्वरूप होतं. नंतरच्या काळामध्ये अनेक राष्ट्रीयकृत बँकांचे म्युच्युअल फंड आले. जाहीरपणानं नाव घेणं योग्य नाही. त्यातल्या एका महत्वाच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या म्युच्युअल फंडच्या पॅम्पलेटवरती पाच सहा तारे होते. त्यांची कामगिरी इतकी दिव्य होती की आकाशात तारे चमकले की नाही मला माहिती नाही, रिटर्नचे तारे चमकले नाही तेवढं नक्की. आणि त्याच्यामध्ये पैसे गुंतवलेल्या तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य गुंतवणूकदारांच्या डोळ्यासमोर दिवसा ढवळ्या तारे चमकलाय. काळाच्या ओघामध्ये ही ही गणित बंद झाले. आज माझ्या देशामध्ये खाजगी क्षेत्र किंवा सार्वजनिक क्षेत्र, कुठच्याही क्षेत्रातलं म्युच्युअल फंड असू दे, त्याच्यामध्ये एक तरी फॉरेन पार्टनर आहे. त्यामुळे दिसायला तो म्युच्युअल फंड माझ्या देशात कार्यरत आहे, पण त्याची मालकी काही प्रमाणात तरी विदेशी कंपनीत आहे. बघा, कॅनरा बँकेचा कॅनरा रिबेको असा म्युच्युअल फंड आहे. अशीच परिस्थिती सगळीकडे आहे. म्हणजे थोडक्यात प्रवर्तक कोण आहे याचाही विचार वीस वर्षाच्या म्युच्युअल फंडच्या एस I P मध्ये करावा लागतो. मी जी योजना करतोय त्याचं भवितव्य काय? म्हणजे जसं अगदी परवाच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की दळणवळण क्षेत्र नेहमी सरकारी मदतीवर अवलंबून असतं. मग असा क्षेत्र मी निवडणार आहे का? कारण आपल्याकडे म्युच्युअल फंडमध्ये आज फिक्स्ड इन्कम सिक्युरिटी आहे, आले मल्टी ॲसेट अलोकेटर आहे, फ्लेक्झी कॅप आहेत, सेक्टर स्पेसिफिक आहे, लार्ज कॅप मिड कॅप आहेत, स्मॉल कॅप फ्लेक्झी कॅप आहेत. आपल्याकडे टेक्नॉलॉजी सेक्टर आहे, आपल्याकडे डिफेन्स सेक्टर आहे, आपल्याकडे consumer sector specific mutual fund schemes आहेत, आपल्याकडे अगदी हॉस्पिटॅलिटी आणि हॉटेल सेक्टर स्पेसिफिक आहेत. यातले कुठचंही क्षेत्र सलग वीसपणानं चांगलं चालतं असं नाहीये. कारण ह्यातलं प्रत्येक क्षेत्र असं आहे की ते जितकं स्वतःच्या कार्यक्षमतेवरती, भांडवल प्रवणतेवरती अवलंबून असतं, तितकंच ते इतर घटकांवरती अवलंबून असतं. सदा सर्व काळ तिन्ही त्रिकाळ जर दहशतवादी हल्ले होत राहिले तर अहो माझ्या घरातनं ऑफिसमध्ये जायची सुद्धा मला भीती वाटते. अशा वेळेला मी इथनं उठून पर्यटनाला जाणार आहे का?
ती कंपनी वाईट आहे म्हणून नाही, पण मी जर माझ्या घरातनं बाहेरच पडू शकलो नाही अशी परिस्थिती असेल, दहशतवादी हल्ल्याने असेल, पुराने असेल, दुष्काळाने असेल, सतत पडणाऱ्या पावसाने असेल, तर विपरीत परिणाम होईल की नाही. काही क्षेत्र ही प्रचंड गमतीची असतात. उदाहरणार्थ सिव्हिल एव्हिएशन, म्हणजे पंच्याण्णव वर्षाचा वॉरन बफे सुद्धा मोकळेपणाने म्हणतो की माझ्या पासष्ट सत्तर वर्षाच्या गुंतवणूक क्षेत्रातल्या कारकिर्दीनंतरही मला न समजलेला उद्योग म्हणजे सिव्हिल एव्हिएशन. मग असं जर असेल तर त्याची स्कीम मी वीस वर्ष चालवून मला किती नफा होईल? म्हणजे एकंदरीत वीस वर्ष एस आय पी करणं हे चुकीचं नाही, कारण ती बचतीची गुंतवणुकीची सवय आहे आणि ती वाईट नाही. पण ती करत असताना पहिल्यांदाच सुरुवातीला मनोमन जरूर ठरवा मला वीस वर्ष पैसे गुंतवायचे आहेत, पण ती एकच स्कीम एकी एक एकी एक एकी एक असं गिरवत राहायचं कारण नाही. सुरुवात करताना दोन वर्ष तीन वर्ष इतकाच काळ डोळ्यासमोर ठेवा. दर वर्षा अखेरीला त्याचा रिव्ह्यू करा. आपलं चुकलं असेल तर ते मोकळेपणाने करा. आणि इतका long term S I P करायची असेल तर जी काही रक्कम असेल पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार, त्याची एकाच स्कीम मध्ये वीस वर्षासाठी गुंतवणूक करत राहू नका. ते जे पंचवीस हजार, एक उदाहरण म्हणून घेतलं की दरमहा मला पंचवीस हजार रुपयाची एस आय पी करायची, तर पाच पाच हजाराची पाच ठिकाणी करा. त्यातली एक स्कीम फिक्स्ड वाली घ्या, एक जनरल घ्या, एक लार्ज कॅप मिड कॅप घ्या आणि दोन रिस्क प्रोन घ्या. म्हणजे यात पहिल्या तीन स्कीम दुसऱ्या दोन स्कीम मधलं हेजिंग करतील. शेवटी माझ्या खिशात पैसा येणं हे महत्वाचं आहे. तो अ खिशात आला का ब खिशात आला का क खिशात आला याने महत्व नाही. जोपर्यंत खिसा माझा आहे आणि त्या खिशात माझाच हात घालून मीच पैसे बाहेर काढणार आहे तोपर्यंत ही अडचण नसते, हे लक्षात घ्या. तिसरी महत्वाची गोष्ट, एखादा निर्णय चुकू शकतो, त्यामुळे जर दीर्घकाळ डोक्यामध्ये असेल तर एक वेगळ्याही पद्धतीने विचार करता येऊ शकतो. की जसं जॉर्ज सोरोस म्हणतो की कोणतीही नवीन गुंतवणूक मी एकदम दीर्घकाळ टप्प्याटप्प्याने करीन असं कधीच ठरवत नाही, किंवा त्याच वेळेला त्याच्यात पहिल्याच वेळेला प्रचंड मोठी रक्कम घालीन नवीन संधी असेल तर, असंही मी कधी करत नाही, असं जॉर्ज सोरोस म्हणतो. जॉर्ज सोरोस काय म्हणतो, ज्याला मराठीत आपण चंचू प्रवेश म्हणतो, असं करतो. म्हणजे थोडक्यात काय की जर मला वीस वर्ष एस आय पी असं माझं टार्गेट असेल, मी ज्या काही झिरो इन स्कीम केलेल्या असतील या माझ्या माझ्या रडारवरती आहेत, या माझ्या मायक मग त्या रडारवरच्या स्कीम मायक्रोस्कोप खालती आणण्यासाठी, त्या टेलिस्कोप मधल्या पेरिस्कोप मधल्या स्कीम मायक्रोस्कोप मध्ये आणण्यासाठी काही स्कीममध्ये फ्लोटर स्वरूपाची, एक रकमी स्वरूपाची अशी छोटी रक्कम गुंतवा. पहिले पाच सहा महिने तो गणित कसं चालतं, ते समीकरण कसं चालतं, तो ताळेबंद आपल्या अपेक्षा आणि त्यांनी दिलेलं उत्पन्न याचा ताळेबंद जुळतो का पहा. त्याच वेळेला तो म्युच्युअल फंड तुम्ही एकदा पैसे गुंतवल्यानंतर ती एस आय पी करा, फ्लोटर करा, लमसम करा, छोटी करा, मोठी करा, कुठचीही रक्कम करा, एकदा तुमच्या नावाचा फोलिओ त्याच्या स्कीममध्ये उघडला गेला की तो सगळ्यांसारखं मास ब्रॉडकास्टिंगमध्ये तुम्हाला एक मेल पाठवतो, एक मेसेज पाठवतो आणि त्याच्यामध्ये तो त्याच्या पोर्टफोलिओमध्ये काय काय येते बघा. तुम्हाला जर असं वाटत असेल की हे शेअर बाजारामध्ये चालतायत म्हणून ही स्कीम चालतेय, तर मग त्याच्यामध्ये पहिले सहा महिने वर्षासाठी सुरू करा. ती सुरू करत असतानाही जर तुम्हाला शंका आली तर मध्ये एक दोन महिने थांबता येतं बरं का, तशी तुम्हाला अधिकृत सूचना देता येते. आणि मग तुम्हाला असं वाटलं की नाही, आपल्याला जे भीती वाटत होती ती आता कारण नाहीशी झाली आहेत किंवा आपली भीती अनाठाई होती, जे काही असेल ते, मग ती स्कीम पुन्हा नव्यानं सुरू करता येते. हे सगळे ऑप्शन लक्षात घ्या, प्रत्यक्षात ते उपयोगात आणा. आणि मुळात त्या पैशाची गुंतवणूक मी कशासाठी करतोय, मला आधेमध्ये काढावे लागणार नाहीत ना. म्हणजे जसं आपल्या घरातली बुजुर्ग मंडळी पूर्वी सांगायची की वेळ आली तर थोडं कर्ज काढ, पण असलेली एफडी मोडू नको, कारण कर्जाचे हप्ते आपोआप दिलेच जातात, पण एकदा मोडलेली एफडी पुन्हा होत नाही. तशा पद्धतीची रचना आपण इतक्या दीर्घकालीन एस आय पी करता मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, व्यवस्थेच्या दृष्ट्या करू शकतो का याचा विचार करू. आणि त्यातही अशा पद्धतीची रक्कम गुंतवत असताना आपल्या नेहमीच्या उत्पन्नाच्या बरोबरीने एखादं स्पेशल स्पेसिफिक अदर इन्कमचा सोर्स हा या लॉंग टर्म एस आय पी ची टॅग करता येतोय का बघा. एक उदाहरण घेऊ की मी नोकरी करत होतो तेव्हा सुद्धा मी भाषण करत होतो. परमेश्वर कृपेनं भाषणाचे, लेखाचे, पुस्तकाच्या मानधनाच्या पैशावर मी कधीच चरितार्थ चालवलेला नाही, मला पगार होता. मग हे मिळणारे पैसे मी अनेकदा डोनेशन म्हणून दिले आणि त्यातनं काहीचे पैसे हे मी माझे गुंतवणूक म्हणून वापरले. कित्येकदा मी असं म्हटलं की सगळेच पैसे डोनेशन, पण हे पैसे माझे नव्हते, मी ते डोनेशन दिले, पण तेवढ्याच रकमेची मी एस आय पी करीन. म्हणजे थोडक्यात tagging a particular investment to a particular source of income, आणि मग त्याची जी फ्रिक्वेन्सी असेल त्या फ्रिक्वेन्सीनी ही एस आय पी केली तर आपली cost of raising finance is zero, हे लक्षात घ्या. एका दुसऱ्या पद्धतीनं लॉंग टर्म एस आय पीचा विचार करता येतो. विशेषतः अलीकडच्या काळात पेमेंट ऑफ ॲन्युअल बोनस नावाचा प्रकार राहिलेला नाही. आता अनेक क्षेत्रामध्ये, मग ते उद्योग क्षेत्र असू दे किंवा सेवा क्षेत्र असू दे, आत्ताच्या कर्मचाऱ्यांना चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, मला जरासुद्धा त्याच्याविषयी राग नाही. P L I, performance linked incentive मिळतो आणि तो ॲन्युअल पेमेंट बोनसपेक्षा कितीतरी जास्त असतो.
मग ती रक्कम एखाद्या म्युच्युअल फंडच्या फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीमध्ये एक लमसम म्हणून गुंतवायचे आणि एस टी पी किंवा एस डब्ल्यू पी न त्याच फंड हाऊसच्या मध्ये एस आय पी म्हणून गुंतवायची. असं जर केली तर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस कमी मिळतात आणि एकाच वेळेला एकाच गुंतवणुकीतनं दोन्हीकडचे रिटर्न मिळतात. म्हणजे थोडक्यात लिव्हरेजिंग ऑफ अपॉर्च्युनिटी आणि leveraging of income and tagging it with a source of investment असं जर केलं तर वीस वर्षाची एस आय पी या संकल्पनेमध्ये काहीही दोष नाही. पण ते इफ्स अँड बट्स आहेत आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय वीस वर्षांची एस आय पी. मनपूर्वक धन्यवाद.